राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या चौपन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवाची सांगता महाप्रसाद, गोपालकाला, व्यायाम प्रात्यक्षिके व खंजेरी भजनाने करण्यात आली. गुरुकुंज आश्रम येथे गेल्या आठ दिवसापासून सुरू असलेल्या या पुण्यतिथी महोत्सवात सामुदायिक ध्यान व प्रार्थना, चिंतन, ग्रामगीता, प्रवचन, आरोग्य व रक्तदान शिबिर, महिला मेळावा, वक्तृत्व स्पर्धा, राज्यस्तरीय कीर्तन संमेलन इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले होते. शनिवारी गोपाल काल्याची सुरुवात गोड तुझे हरिनाम, पुंडलिक वरदा, हरिविठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम व तुकडोजी महाराजांचे इतर क्रांतिकारी अभंगाने सुरुवात करण्यात येऊन काल्याचे कीर्तन एकनाथ राऊत यांनी केले. काल्याच्या कीर्तनाला साथ संगत शंकरराव बोटफुले, साहेबराव कन्हेरकर, डॉक्टर श्रीकृष्ण दळवी, श्रीकृष्ण झगेकर, श्रीकांत भोजने, पराग पदवाड यांनी केले. समारोपीय कार्यक्रमाला संचालक मंडळाच्या अध्यक्षा पुष्पा बोंडे, सर्वाधिकारी प्रकाश वाघ, उपसर्वाधिकारी लक्ष्मण गमे, प्रचार प्रमुख दामोदर पाटील, सरचिटणीस जनार्दन बोथे, ग्रामगीता जीवन विकास परीक्षा विभाग प्रमुख गुलाब खवसे, आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर पुरुषोत्तम पाळेकर, तसेच विशेष अतिथी म्हणून आमदार बंटी भांगडिया, संत सयाजी महाराज, तुकडोजी महाराज, अध्यक्ष रामचंद्र कांडलकर, लहानुजी महाराज यांची उपस्थिती होती. काल्याचे प्रास्ताविक सर्वाधिकारी प्रकाश वाघ यांनी करून काल्याचे महत्त्व विशद केले. यावेळी गुरुदेव मासिकाचा विशेषांक व गुरुदेव प्रकाशन विभागाची दिग्दर्शिका इत्यादी पुस्तकाचे प्रकाशन यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन गोपाल कडू यांनी केले. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, Tiwasa.